सर, नाव काय आपलं?
विजय मार्तंड लोंढे.
विजय मार्तंड लोंढे. अं, तुम्ही प्रॉपर कुठले?
कोपरगावचे.
कोपरगावचे. सर, तुम्हाला त्रास काय होता?
मला दम लागायचा, हा, जेवण जात नव्हतं.
खोकला.
जेवण जात नव्हतं,
एवढं पोट साफ एवढं होत नव्हतं.
पोट साफ नव्हतं,
मग भरपूर तकलीफ होत्या मला.
हा, बोलता येत होतं, आवाज निघत नव्हता.
नव्हता एवढा आवाज निघत नाही.
तर डॉक्टरने तुम्हाला आजार काय सांगितला होता?
आता हे टी व्ही ते.
टीबीचा आजार सांगितला होता आणि तोंडात गाठी वगैरे पण होत्या. हा, तर आता सर तुम्ही अमृत ज्यूस चालू करून किती दिवस झाले?
तरी घ्यायला म्हणजे आता आठ पंधरा दिवस झाले घ्यायला.
पंधरा दिवस झाले. तर अमृत ज्यूस चालू केल्यापासून तुम्हाला अं, आराम किती वाटला?
माझा आवाज चांगला वाटला. आज आज आवाज निघाला.
आवाज निघायला लागला.
आवाज थोडा निघाला.
म्हणजे आता तुम्हाला वाटतं की तुम्ही अमृत ज्यूसमुळे चांगल्या प्रकारे बरे होऊ राहिले, बरोबर ना?
हा, थोडा
तर आता तुम्ही हे अमृत ज्यूस चालू ठेवा. आता तुम्हाला पंधरा दिवसात अं, आवाज बोलता यायला लागले, तर तुम्ही नव्वद दिवसाचा कोर्स कम्प्लिटली करा, तुम्ही पूर्णपणे बरे होशाल.
आणि डॉक्टरांनी यांना सहा महिन्याची मुदत दिलेली.
तर बघा मित्रांनो, ह्या सरांना डॉक्टरांनी सहा महिन्याची मुदत दिलेली आहे.
गोरे डॉक्टर ते.
सहा महिन्याच्या पुढे हे पेशंट जगू शकत नाहीये. आज पंधरा दिवसात आपल्या अमृत ज्यूसनी यांना बोलायला लावलंय. तर मित्रांनो बघा किती चमत्कारी अमृत ज्यूस आहे. तर प्रत्येकाने अमृत ज्यूस घ्यावं अशी माझी प्रत्येकाला विनंती आहे.
माध्यम मॅडम.
खरोखर चांगलं आहे.
तर ह्या अमृत ज्यूस आपण कोपरगावच्या रमा वाकळे मॅडम यांच्या माध्यमातून त्यांना सजेस्ट केले. तर सर तुम्ही इतर लोकांना काय सांगशाल अमृत ज्यूस घेण्यासंदर्भात?
चांगलं आहे, घ्यावा त्यांनी.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद सर. हर हर रियांश, घर घर रियांश.
घर.